मंडळी नमस्कार. आज दिनांक 3 नोव्हेंबर 2025 आणि आजचा हवामान अंदाज आणि महत्त्वाचा कृषी सल्ला आपण यातून पाहूया. आज आपण जर पाहिलं तर आज 3 तारीख आहे, बुधवार दिनांक 5, 3, 4 आणि 5 पर्यंत विदर्भ, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात काही ठिकाणी एकदम तुरळक ठिकाणी आभाळी हवामान अपेक्षित आहे व काही तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पावसाचा अंदाज असून हा पाऊस सार्वत्रिक किंवा मोठ्या प्रमाणात नसेल. आपण यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं मागच्या आठवड्यात म्हणजे मागच्या सोमवारी किंवा 30 तारखेपर्यंत पावसाचा जोर जास्त आहे, 30 नंतर पावसाचा जोर कमी होतोय, 2 नंतर अजून कमी होतोय आणि आता 3, 4, 5ला एकदम कमी म्हणजे एखाद दोन ठिकाणी जिल्ह्यात एखाद दुसऱ्या ठिकाणी तुरळक हलका विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. पण नंतर विखुरलेला पाऊस राज्यातील विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र एकदम तुरळक भागात होऊ शकतो. या दरम्यान थंडी सामान्य राहून सूर्य असलेलं तापमान राहील. म्हणजे 5 तारखेपर्यंत आपण जर विचार केला तर 5 नोव्हेंबरपर्यंत म्हणजे बुधवारपर्यंत हे तापमान असंच राहील, थंडी काही फार सुटणार नाही. आणि गुरुवार दिनांक 6 नोव्हेंबरपासून राज्यात संपूर्ण कोरडं हवामान राहून पूर्ण नोव्हेंबरमध्ये पुन्हा पावसाचा अंदाज नाही. ही एक शेतकऱ्यांसाठी फार चांगली गोष्ट आहे, दिलासादायक गोष्ट आहे की दिनांक 6 तारीख म्हणजे गुरुवारपासून संपूर्ण कोरडं हवामान, कुठेही पावसाची शक्यता नाही आणि पूर्ण नोव्हेंबरमध्ये कुठेही पावसाची शक्यता सध्या तरी वर्तवण्यात आली नाही. आपण शेतकऱ्यांनी रबीच्या पेरण्या, शेता तयार करणं, फवारे, तुरीचे फवारे वगैरे हे सगळे तुम्ही नियमित शेड्यूलनुसार तुम्ही करू शकता. त्यामुळं ही एक दिलासादायक बाब आहे. तसेच 6 व 7 नोव्हेंबरपासून थंडीत एकदम लक्षणीय वाढ होण्याचा अंदाज दिसत आहे. पाऊस लांबला, पावसाचा कालावधी लांबला, त्यामुळं थंडी आपल्याला एकदम थंडी सुरू होईल 6-7 तारखेपासून. 6-7 नोव्हेंबरपासून एकदम थंडीला सुरुवात होईल. साधारणतः किमान तापमान हे 15 डिग्रीपर्यंत राहील. किमान तापमान रात्रीचं किंवा सकाळ सकाळचं तापमान जे आहे ते 15 डिग्रीपर्यंत राहील आणि त्याच्यानंतर पुन्हा तापमानात घट होऊन अजून थंडीत वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. काही लोकांनी आपल्याला 2 महिन्याआधीच 2 नोव्हेंबर तारीख दिली होती, आज 3 नोव्हेंबर आहे, अजून थंडी नाही आहे. ती थंडी सुरू होणार आहे 6-7 तारखेपासून. तर विदर्भ, मराठवाडा, खानदेशात आठवड्याच्या शेवटपर्यंत किमान तापमान 15 अंशापर्यंत घसरतील व पूर्व विदर्भ जर पाहिलं आपण तर वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली त्याहूनही कमी तापमान राहू शकतं. तसेच त्यानंतर त्या दिवसामध्ये तापमानात अजून घट होऊन 10 ते 15 अंशापर्यंत किमान तापमान राहू शकेल. म्हणजे खऱ्या अर्थानं चांगल्या थंडीला सुरुवात होईल. ही एक महत्त्वाची बाब आहे. हरभरा पेरणीची घाई करा आता. आता तसं आपण पाहिलं तर बागायती पेरण्या ह्या 15 नोव्हेंबरपर्यंत करतात.
उशिरापर्यंत पाऊस पडत राहिल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचे शेतं तयार न झाल्यामुळं हरभऱ्याच्या पेरण्या रखडल्या होत्या. पण लगेच आता यावर्षी एक गोष्ट लक्षात ठेवा की जमिनीत ओलावा भरपूर असल्यामुळं मर रोगाचा प्रादुर्भाव वाढू शकतो. त्यामुळं बीज प्रक्रिया ट्रायकोबूस्ट DXची आणि अर्धा किलो ट्रायकोबूस्ट खतात, रेतीत किंवा कशातही मिसळून, मातीत मिसळून जमिनीत पेरणी करताना वगैरे किंवा ओलावा असेल तेव्हा फेकून देणं, ह्या दोन गोष्टी आपल्याला अवश्य करायच्या आहे, कारण हरभऱ्यामध्ये मर रोग वाढू शकतो. दुसरं, मी एक विदर्भाच्या दौऱ्यावर असताना मला थोडंसं जाणवलं की काही शेतकरी गव्हाचा पेरा वाढवत आहेत, पण आपण आर्थिक बाजू जर पाहिल्या दोन्ही पिकांच्या, हरभरा आणि गव्हामध्ये जर आर्थिक बाजू पाहिल्या, किती पाणी द्यावं लागतं, किती खर्च लागतो, किती वेळ आपला जातो, तर गव्हामध्ये थोडासा खर्च जास्त लागतो किंवा श्रम जास्त लागतात. त्यामुळं आपण हिशोब केल्यानंतरच गहू वाढवायचा का हरभरा वाढवायचा ते आपण ठरवा. आणि बुस्टरचं बियाणं जवळपास संपत आलं आहे, जो आता लवकर घेईल, एका ठिकाणी नाही मिळालं तर 10 ठिकाणी चौकशी करा आणि ते घ्या, नाही तर मिळणार नाही. या बियाण्याच्या मध्येच ट्रायकोडर्मा आहे, वेगळं ट्रायकोडर्मा घ्यायची गरज नाही. आणि जर दुसरं बियाणं असेल तर ट्रायकोबूस्ट DX विकत घ्यायचं, 5 ते 10 ग्रॅम प्रति किलो बियाण्याला तेवढंच पाणीत विरघळून मग लावायचं आणि एकरी अर्धा किलो रेतीत, मातीत किंवा खतात मिसळून पेरणीसोबतच्या खतात जरी टाकलं तरी चालतं, कोणत्याही खतात टाकायला चालतं. भरघोस नावाचं याचं बियाणं आपलं गव्हाचं मिळालं तर घ्या, ते सुद्धा कमी, पहिलंच वर्ष असल्यामुळं थोडंसं कमी क्वांटिटी आहे, पण ज्याला मिळेल, नाही तर बाकीच्या अनेक जाती मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. पण गव्हाचं कोणतंही बियाणं असो त्याला रिहांश 5 मिली आणि लिहोसिन 3 मिली अवश्य लावा. रिहांशमुळं खोड अळी, पोंगेमर हे याला रोखू शकतो आपण सुरुवातीच्या, आणि लिहोसिनमुळं फुटव्याची संख्या वाढते, वाढ मर्यादित राहते आणि ओंबी मोठी पडते. त्यामुळे ही बीज प्रक्रिया अवश्य करा. त्यानंतर पेरणीसोबत गव्हाला 10 26 26 1 ते 1.5 बॅग किंवा DAP 1 आणि पोटॅश अर्धी बॅग द्या. जीवाणूखत NPK boost अर्धा किलो गव्हाच्या खतासोबतच अवश्य टाकून द्या. संशोधित चांगले फुटवे करणाऱ्या गव्हाचे एकरी 20 ते 30 किलो बियाणं वापरा. जास्त बियाणं विनाकारण वापरू नका. जास्त बियाणं वापरलं तर फुटव्याची संख्या कमी होते. आणि सुधारित जे असतात लोकवन वगैरे ह्या जाती 40 किलो तुम्ही एकरी वापरू शकता. तूर कळी अवस्थेतील अत्यंत महत्त्वाचा फवारा हा कळी अवस्थेतील फुलाला सुरुवात झाल्यानंतर द्यावा. आळ्यांच्या नियंत्रणासाठी इमान किंवा मस्केट, विदर्भात आता सगळीकडेच कळ्या आंडुरली आहे तूर, शेवऱ्यावर आली, तर त्यांनी हा लगेच फवारा द्यायचा. मराठवाड्यामध्ये थोडंसं लवकर तुरीची मॅच्युरिटी होत असते, त्यामुळं मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी पहिला फवारा झाला नसेल त्यांनी पहिला, आणि ज्यांचा पहिला फवारा झाला असला त्यांनी दुसऱ्या फवाऱ्याची तयारी करावी. तर विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी किंवा मराठवाड्यात ज्यांचा झाला नाही अशा शेतकऱ्यांनी अळ्यांच्या नियंत्रणासाठी इमान 10 ग्रॅम किंवा मस्केट 30 मिली, फुलांची संख्या भरपूर वाढावी यासाठी झेप 15 मिली अधिक 12 61 0 100 ग्रॅम, आणि मादी फुलांची संख्या वाढण्यासाठी इथे बोरान चुकून लिहिले गेलं, इथे झिंक DTA 20 gram असं पाहिजे. तर झिंक DTA, झेप 12 61, इमान किंवा मस्केट या पद्धतीनं आपल्याला हा पहिला फवारा द्यायचा आहे. ज्यांचा पहिला फवारा झाला आणि भरपूर फुलावर तूर आहे, सगळीकडे पिवळं पिवळं दिसतंय अशा शेतकऱ्यांनी दुसरा फवारा रावडी किंवा सिंजो, रावडी 15 मिली किंवा सिंजो 10 मिली, बोरॉन इथे बोरॉन घ्यायचं 20 ग्रॅम आणि भरारी 5 मिली अधिक 052 34 100 ग्रॅम. हा जिथे पहिला फवारा झाला आहे आणि तूर भरपूर फुलावर आहे अशा शेतकऱ्यांनी दुसरा फवारा घ्यायला हरकत नाही. तर मंडळी या पद्धतीनं आणि आज संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह जे आहे त्यात प्रश्न उत्तर ठेवले आपण. जे जे प्रश्न असतील तुमचे ते सगळे विचारा, त्या संपूर्ण प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न मी तिथे करणार आहे. धन्यवाद.